Guys, welcome back to the channel. आज संडे एकवीस जानेवारी. आत्ता आपण चाललो आहे त्या लोकेशनला. आपण गेलेलो आहे पण त्या ट्रेक नाही केलेलं कधी. तर आपण ट्रेकिंगला चाललो आहे आता. तुम्हाला रस्ता दाखवतो मी. jalgaon road वर येतो. अं, आता गाडीत बसतोय मी. आपले एक सहकारी आहे आणि आपले विशालला व्हिडिओ बघितलेला असेल तुम्ही, तो विशाल आहे सोबत. बिस्किट, पाण्याचे बॉटल वगैरे आणले सोबत. जाऊ आपण आता.
आता आपण हडको कॉर्नर निघालो आहे. हडको कॉर्नरवरनं आपण टी पॉईंटला आलो आहे. टी पॉईंटवरून आता विशालला घ्यायला चाललो आहे. तो तिकडे मयूर पार्ककडे राहतो. आता विशाल येईल. विशाल आला आहे. विशालहून आपण आता गायके सरांना घेतलं आहे आणि आपण आता harsul मध्ये, harsul मधून आपण आता सावंगीत पोचू. सावंगीतनं आपण आता समृद्धी महामार्ग येईल. त्यानंतर आपण आता हा चौक्याचा घाट आहे. चौक्याच्या घाटनंतर आता इथं लोकोत्तर महाविहार म्हणून एक बौद्ध विहार आहे आणि इथे ही फुलंब्री अजिंठा लेणी जाणारी जी पाटी आहे, त्यानंतर जो डिवायडरला ब्रेक आहे, त्या ब्रेकवरनं आपल्याला राईट साईडला टर्न घ्यायचा आहे, जो की तो sarola road जातोय. हा जो छोटासा सिंगल road आहे हा पूर्ण sarola जातो, कुठेही टर्न नाही, काही नाही. हे sarola गावाची एंट्री आहे आणि आपण आता सारोळ्याला पोहोचणार आहे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आज आपण आत्ता अं, सारोळ्याला पोहोचलोय. आता ट्रेक चालू करतोय. थोडं लेट झालं, ड्युटी होती आणि सरांची, माझी तर आज नाईट आहे. आपल्यासोबत विशाल आहे आणि गायके सर आहे. आता आपण सुरू करू इथून. वाहनांना इथं प्रवेश बंदी, आपण गाडी इथं लावली आहे आणि पूर्ण सागाचं जंगल आहे. चल चालाही आता बोस वेल सेरेटा पळसला काय म्हणते बुटी. पळसाला तीन पान. ही तीन पान आहे सर ते. वायरलेस.
वन विभागावाले फॉरेस्टर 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 ऑफिसर तरी. विशाल विथ त्याच्या नवीन बुटासोबत. एकदा गोव्याला घातला होता आम्ही आणि आता डायरेक्ट सारोळ्याला. आता एक टप्पा पार केलाय आपण. इथं फॉरेस्टची छत्री आहे इथं आणि अजून वरती तुम्हाला टावर दिसतंय का? हे टावर, त्या टावर पर्यंत आपल्याला जायचंय. आणि इथं पण हे शहर नाही, हे सावंगीचा परिसर आहे. शहर आहे ना इकडे धुक्यात आहे, इकडे वरती, इकडं इकडं वरती, कारण की ह्या इथं आहे ना सरळ रस्ता, हा इथं आहे ना हे समृद्धी road आहे, हा समृद्धी bypass. सोनं आहे ना ते? हा गोल्ड आहे, गोल्ड, दसऱ्याचं गोल्ड. काय खाली दगड आहे सर, काय डायरेक्ट खाली दगड आहे ना. थोडं ते असं कपारीत असतं ना, थोडंसं साईडला, मग ते बरोबर वाटलं. डायरेक्ट दगडावर आहे. तर गेलते बाबा. आपण रेकॉर्ड नाही होते त्या मागचं हे जमीन बी रेकॉर्ड होत ते नाही. ॲक्शन कॅमेरा वरती धरलं ना, ते पुढचं बी रेकॉर्ड करतात आणि मागचं बी रेकॉर्ड करतात. आपण चालतो पायापर्यंत रेकॉर्ड करतो ते डायरेक्ट. त्याला सर दोन्हीकडून मग कॅमेरा समोरून बी मागून करतं सर ते. मी पाहिले व्हिडिओ थ्री सिक्स्टी.
आपण चालतो तसं दिसतं सर डायरेक्ट. हे आपण जसं चालतोय ना ॲज it is तसं. आता याच्यात तर फक्त समोरच दिसू लागलं आणि आपणच दिसतोय, खालची जमीन की आजूबाजू काहीच दिसत नाही, त्याच्यात सगळं दिसतं. घ्यायचंय तुम्हाला आता. हे ते चोरी जाते ती बांबू. हा घनदाट होतं डायरेक्ट. हम्म धरून राहते माणसं. नाही ठीक आहे, पण तरी पर पहिल्यापेक्षा सर जरा कसं अवेअरनेस झाला, त्याच्यानंतर लोकांना जंगल कळू लागलं, त्याच्यानंतर थोडंफार सरपण कमी येऊच लागलं, होतं यूज अजून पण पण कमी होऊ लागलं जरा. हा जायचं बी नाही आणि त्यांनी काय नंतरचे जे त्रास होतात ते बी कमी व्हायला लागले ना आता. हा फॉरेस्ट डिपार्टमेंट चांगलं काम करायला लागलं. नाही तर पहिले किती मला चांगलं वाटत होतं लहानपणी, कितीतरी ट्रका आणि ट्रॅक्टर असे काय म्हणतात त्याला लाकडांनी भरून वायरताना पाहिलेले आपण, आणि त्याचा काय हिशोब नाही काही नाही कुठं. आता दिसत नाही नेमकं पाहतो मी, ट्रक बी दिसत नाही तुम्हाला. आणि नाही रात्री बी जाता सर, पण आता एवढं खुलेआम नाही चालू ना, पहिले तर दुपारी बी जात होती ती. हा हा कोणी अडवत नव्हतं त्याला. ही आहे हे वायरलेस नाही दिसत पण, वायरलेस नाही दिसत आहे. त्या चालल्या त्या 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 हरून चालल्या त्या किती झाले ते माग पोर नाही नाही हरण एवढा मोठा बाबा चालते मग ते खाली भेटले ते ते बाबा सोडून चालले गेले. खाली ते बाबा भेटले ते वायरलेस म्हणून ना, हेच ते वायरलेस. लाल लाईट बी त्याच्यात. ॲज पर विशाल तिची मनाचं सिग्नल होती. आहे ना विशाल, काय म्हणलं तू? हम्म. पाणी आणून टाकते ते टँकरनं. गोल गोल असेल आता काय. वायरलेसला जाऊ पण ज्या रस्त्यानं. हो,
गाड्या लागली ना.
टँकरनं पाणी आणून टाकते ते. एक ते चंद् चंद्रपूरमध्ये कोणतं ते ग- सचिन तेंडुलकर गेलो होतं आता ते ताडोबाला जायचं.
ताडोबा तर
हा ना, हा ना, खूप मोठं आहे ते. सुप्रिया सुळे, अमिताभ बच्चन. हम्म.
स्टार्टिंगला एकदा मला जातो म्हटलं ताडोबा तिकडे जाण्यासाठी.
वेटिंग सर, वेटिंग आहे त्याला. ते काय करतात, आपल्याला त्यांच्या गाड्यांनी घेऊन जातात तिथं मधी. ते बुकिंग करावं लागतं त्याला. आणि त्याला काय करतात, ते बुकिंग करतात आपल्या नावानं ती गाडी. आणि त्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर तिथं पोहोचायचं राहतं ज्या दिवशी आपली बुकिंग असली. असं आहे का? हां,
रात्री नाईटला बी.
नाईटला बी आहे का? आणि ते त्यांच्या गा पेट्रोलच्या का सी एन जीच्या गाड्या आहेत, जिप्सी नाही का मिलिटरी मॅनवाल्याच्या तशा गाड्या आहेत. त्या गाड्यात बसवतात ते आणि मग फिरून आणतात ते. ते पाहण्यासारखं आहे तिथं, वाघ वगैरे दर्शन होतं म्हणे तिथं. कारण की उन्हाळ्यात ते काय होतं, अं, हे असं जनावर फिरत राहा पाण्यासाठी पाणवठ्याजवळ येतं ना, तेव्हा ते त्याचे दर्शन होतात. हम्म. अरे लई चांगली ड्युटी आहे तारेवरती. अरे ड्युटी चांगली आहे.
इथे पोलीस बिनदारी संदेश केंद्र पण आहे आणि इथे दोन कर्मचारी किंवा तीन कर्मचारी पण असतात रात्रीला किंवा ड्युटी आहे.
दोन गाड्या आहेत, डिश टी व्ही आहे.
मालिका बघू राहिली. गाडी कुठं सांगू तुला? ते तिथं ते पोरगं काहीतरी दिसलं ना. गाव इथं sarola. तिथं खाली गेलतो ना आपण, खालून वरती आलो तिथं नंतर. कुठे गेले?
च्या डोंगरावर मंदिर आहे, गणपती मंदिर, तिथे चाललो आहे. आणि इथे छो बऱ्यापैकी चांगलं मंदिर बांधलेलं आहे. आणि इथे तो आता वरती जो कळस असतो तिथं तो झेंडा चेंज करण्यासाठी हा माणूस वरती चढला आहे. आणि आपण इथं दोन मिनटं थांबून आता निघू इथून.
पावन गणपती sarola.
पावन गणपती मंदिर sarola.
हम्म.
इकडे काम आहे.
हा
इकडे ते नाही कोणतं पण आलं.
नाही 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 इथं इथं एक पण आलं.
तेव्हा हे road चं काम चालू नव्हतं, आता road चं काम चालू झालं आहे. इथं पूर्ण सिमेंट road होईल. तर चांगली गोष्ट आहे आपल्याला. आपण इथं गाडी उभी करत असतो. आता इथं गाडी आपण सकाळी गेलो तेव्हा काहीच नव्हतं, जे सी बी उभं नव्हतं, कोणाचं काम चालू का माहीत नव्हतं. पण आता काम चालू झालं इथं, चांगली गोष्ट. Bye guys, stay tune to the channel. आणि sarola चा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. बाय आणि सबस्क्राईब करा प्लीज.